नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आरबी मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की ज्या राज्यातल्या, आंतरराज्यातल्या, ज्या बाहेर राज्यातल्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडी आम्ही दर्शकापर्यंत पोहोचवण्याचं काम सातत्याने या ठिकाणी सकारात्मकतेची जी बाब आहे त्या बाबीच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. परंतु आज या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, राष्ट्रमाता जिजाऊंच्या जिल्ह्यामध्ये, आई रेणुका मातेच्या पावन नगरीमध्ये जे कर्तव्य या ठिकाणी बजावतायत असे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय संग्रामजी पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांच्याबद्दल जर सांगायचं जर म्हटलं तर बरीच अशी विविध जी माहिती आहे ती माहिती आपण जाणून आहात. पोलीस दलामध्ये कशा पद्धतीनं कार्य करायचं, गुन्हेगारांना कसा आळा बसवायचा हा प्रयत्न नेहमी सातत्याने या ठिकाणी पोलीस दलाच्या मार्फत होतोय. म्हणून आज त्यांना एक महासंचालक पदक त्यांना प्रदान करण्यात आलेलं आहे आणि भरभरून प्रेम या ठिकाणी जनता त्यांच्यावरती करते. सर, या ठिकाणी हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज हा जो पदक या ठिकाणी आपल्याला महासंचालक पद म्हणून या ठिकाणी प्रदान केलेला आहे त्या संदर्भामध्ये दोन शब्द काय सांगणार आणि विविध शुभेच्छा येत आहेत.
माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील अनेक अधिकारी आणि अंमलदार यांना पोलीस महासंचालक पदक हे दिलंय. त्यापैकीच एक पदक मला सुद्धा मिळालेलं आहे. प्रवर्ग आठ, ज्यामध्ये मागील पंधरा वर्षामध्ये उल्लेखनीय सेवा, ज्यामध्ये एकही शिक्षा नाही, शंभरपेक्षा जास्त बक्षिसं आणि मागील गोपनीय अहवाल ए प्लस किंवा ए अशा क्रायटेरियामध्ये मधून मला ते पदक मिळालेलं आहे. मी माननीय पोलीस महासंचालक मॅडम, माननीय विशेष पोलीस महासंचालक साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, आमचे अपर पोलीस अधीक्षक आणि डी वाय एस पी साहेब या सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार मानीन की त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून एवढं मानाचं पदक मला दिलंय. या पदकामुळे निश्चितच माझा मान सन्मान वाढलेला आहे, परंतु त्यासोबतच माझी जबाबदारीसुद्धा वाढलेली आहे. भविष्यामध्ये पोलीस दलाचं जनसा माणसामध्ये प्रतिमा कशी उंचावेल यासाठी माझा निश्चितच प्रयत्न राहील. सर्वसामान्य नागरिकांना कशा जास्तीत जास्त चांगल्या सुविधा पोलीस माध्यमातून देता येतील यासाठी सुद्धा निश्चित प्रयत्न करीन. मला दिलेली जबाबदारी ज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे असेल, जनतेच्या मालमत्तेच्या आणि सुरक्ष सुरक्षेची जबाबदारी असेल, या सगळ्याची जबाबदारी मी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करेन आणि कोणत्याही प्रकारचं गालबोट पोलीस दलाला लागणार नाही, पोलीस खात्याचं नाव खराब होणार नाही यासाठी निश्चितच प्रयत्न करेन.
या ठिकाणी तरुण बांधवांना काय संदेश देणार, कारण की ते आपल्यासारख्या या ठिकाणी पोलीस दलामध्ये या ठिकाणी कार्य करू इच्छित आहेत.
निश्चितच पोलीस दलामध्ये येण्यासाठी जे अधिकार जे तरुण इच्छुक आहेत त्यांना मी या निमित्ताने हेच सांगेन, तुम्ही पोलीस दलामध्ये येण्यासाठी जो काही प्रयत्न करत आहात, मग तुमचा अभ्यास असेल किंवा शारीरिक मेहनत असेल, ही तुम्ही नियमितपणे चालू ठेवा. अतिशय चांगल्या पद्धतीने पोलीस भरती ह्या ज्या नवीन होत आहेत, पोलीस अधिकारी एम पी एस सी मार्फत असतील किंवा पोलीस अंमलदार हे जिल्हा लेवलला असतील, यांची भरती पारदर्शकपणे होत आहे. तुम्ही तुमची मेहनत निश्चित कामी कामी येईल आणि पोलीस दलामध्ये तुम्ही आल्यानंतर एक पोलीस दलात येण्याच्या आधीची आणि नंतरची भूमिका बदलू नये आणि जे पोलीस दलात येण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, पोलीस दलामध्ये आल्यानंतर सुद्धा तसेच प्रामाणिक प्रयत्न कायम ठेवले तर निश्चितच वेळोवेळी तुमचा देखील सन्मान वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून निश्चितच होईल.
सर, या ठिकाणी आपण पोलीस दलामध्ये या ठिकाणी कार्य करतायत. अगोदरच्या तारुण्यपणामध्ये या ठिकाणी जेव्हा आपण लागलात तेव्हाची परिस्थिती आणि आजची परिस्थिती आणि आपल्या परिवाराबद्दल काय शब्द सांगणार, एक भावना व्यक्त करणार?
मी तुमच्यासारख्याच सर्वसामान्य कुटुंबातीलच एक विद्यार्थी आहे. माझं गाव नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील कुपखेडा हे माझं मूळ गाव. माझं लहानपणचं सर्व शिक्षण दहावीपर्यंतचं हे गावच्या जिल्हा परिषद शाळा आणि हायस्कूल यामध्ये झालेलं आहे. अकरावी बारावी ही गावापासूनच चार किलोमीटर अंतरावर नामपूर नावाच्या गावात झालेलं आहे. त्यानंतर मी बी एस सी ॲग्री चा विद्यार्थी आहे आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी मी हा एम पी एस सीचा अभ्यास केला. पहिल्याच प्रयत्नामध्ये मी पोलीस उपनिरीक्षक या पदावरती भरती झालो. योगायोगाने आमचे पदोन्नत्या ह्या लवकर लवकर होत गेल्या, त्यामुळे मी दोन हजार एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस पासून पोलीस निरीक्षक या पदावरती आहे. वेळोवेळी काम करत असताना लहानपणापासूनच कष्टाचं जीवन, शेतातली काम करण्याची सवय, त्यामुळे फिजिकल फिटनेस मुळातच होता. जिल्हा परिषदच्या शाळेत हायस्कूलमध्ये अतिशय चांगले शिक्षक मिळाले, त्यामुळे बुद्धिमत्ता सुद्धा बऱ्यापैकी होती आणि या सगळ्याचा परिपाक आणि त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीतलं वातावरण यामुळे एम पी एस सीच्या परीक्षा देण्याचं प्रोत्साहन देखील मिळालं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये यश सुद्धा मिळालं.
जो प्रयत्न पोलीस दलामध्ये येण्यासाठी मी यापूर्वी केला, जे कष्ट, जे मेहनत केली, तीच मेहनत, तेच कष्ट मी पोलीस दलात आल्यानंतर सुद्धा कायम ठेवले आणि खरोखर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ते आले केलेल्या मेहनतीला निश्चितच त्यांनी फळ दिलं. मला आतापर्यंत पोलीस खात्यामध्ये दोनशे एक्क्याऐंशी बक्षिसं आहेत, एकही शिक्षा नाही. माझे गोपनीय अहवाल यापूर्वीचे मला माझे जेवढे वरिष्ठ अधिकारी आहेत यांनी ए प्लस हे लिहिलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारची विभागीय चौकशी, प्राथमिक चौकशी अथवा गुन्हेविषयक प्रकरण प्रलंबित नाही आणि ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून त्या क्रायटेरियामध्ये मी बसलो आणि पोलीस महासंचालक पदक मला मिळालं. निश्चितच जे अधिकारी, तरुण अधिकारी आता नव्याने जे माझ्यापेक्षा junior A P I, P S I आहेत त्यांनी सुद्धा या गोष्टी निश्चितच लक्षात ठेवाव्या की आपण आपलं काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने जर काम केलं तर हा बहुमान हा प्रत्येकाला मिळेल. पोलीस महासंचालकांना हे देताना सुद्धा अतिशय गर्व वाटतो की आपले अधीनस्थ अधिकारी चांगले काम करत असतील तर निश्चितच हे पदक त्यांनाही देताना आनंद वाटतो आणि आम्हालाही घेताना अत्यानंद होतो.
बरं, आई बाबांचे आशीर्वाद आणि गुरुजनांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, याचं सर्व श्रेय कोणाला देणार?
निश्चितच माझं कुटुंब, त्यामध्ये माझे आई वडील, माझी आजी, पत्नी या सगळ्यांना याचं श्रेय आहे. त्यांनी वेळोवेळी माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यानंतर माझे मित्रमंडळी, नातेवाईक, बॅचमेट्स आणि विशेष म्हणजे ज्या ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मी काम केलं त्या हद्दीतील सर्वसामान्य जनता, या जनतेच्या समस्या सोडवत असतानाच त्यांनी हे पाठबळ मला दिलं, वेळोवेळी पाठिंबा दिला. त्यांचं चांगलं काम केल्यानंतर चांगल्या कामाचं त्यांनी कौतुक केलं, त्यामुळे प्रेरणा मिळाली. आणि विशेष म्हणजे आमचे वरिष्ठ अधिकारी, त्यांनी वेळोवेळी जे आम्ही चांगलं काम केलं असेल त्यासाठी बक्षिसं दिली. पोलीस खात्यामध्ये पगार तर मिळतच असतो, परंतु पगारासोबत रिवॉर्ड जे मिळतात त्यामुळे सुद्धा प्रेरणा मिळते आणि असे दोनशे एक्क्याऐंशी रिवॉर्ड आतापर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतःहून दिले आणि त्यामुळेच हे पदक मिळालं. निश्चितच या सगळ्यांचा याच्यामध्ये खूप मोठा महत्त्वाचा वाटा आहे.
मित्रांनो, हा एक महत्वाची एक शाबासकीची जी थाप आहे ती थाप वरिष्ठ मंडळीकडून जेव्हा पडते तेव्हा तो जो आनंद आहे तो आनंद या ठिकाणी गगनात मावत नाही. अशा पद्धतीचं वातावरण सरांच्या जीवनामध्ये या ठिकाणी तयार झालेलं आहे. आज सुद्धा या ठिकाणी शिस्त कशी असावी, या चिखली शहराला शिस्त लावण्याचा प्रकार या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. गुन्हेगारांना आळा घालण्याचा प्रकार या ठिकाणी होतोय, सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रकार या ठिकाणी होतोय आणि सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जी मंडळी आहे त्या मंडळींना सुद्धा या ठिकाणी कशा पद्धतीने हँडल करायचं आणि कशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करायचं आणि जेणेकरून या चिखली शहरामध्ये शांतता प्रिय कशी या ठिकाणी नांदेल हा प्रयत्न या ठिकाणी या साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी राहिलेला आहे. आज त्यांना एक महासंचालक पदक या ठिकाणी प्रदान करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीस सर शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.